हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण छान असे आलूचे पराठे करणार आहे. त्याच्यासाठी इथे मी घेतलेले आहे गव्हाचं पीठ आणि त्याला छान मळवून घेणार आहे. तर इथे थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला. तर इथे थोडी माझी मिस्टेक झालेली आहे, भिजवायच्या आधीच तेल टाकायला पाहिजे होतं, पण असंही टाकलं तर काही नाही होणार. तर बघा, इथे छान असं मळवून घ्यायचं आहे पीठ. पराठे फुटू नये म्हणून त्याच्यावरती ना तेल टाकून मळवून घ्यायचं आहे. तर पीठ मळवून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती परत मी तेल टाकून परत मळवून घेते. जेवढं छान स्मूथ आणि सॉफ्ट मळवणार तेवढे आपले पराठे छान येणार. तेल टाकून त्याला छान आता अर्धा एक तास रेस्ट करायला ठेवून देऊ. याच्यावरती झाकण ठेवूया आणि त्याला बाजूला ठेवूया. आलू उकडून घेतलेले आहे आणि त्याचे कवर काढून घेतलेले आहे. तर आपला पराठा फुटू नये म्हणून याला छान आपण स्मॅशरने स्मॅश करून घेऊया किंवा तुम्ही जे खोबरं किसाची किसणी असते ना त्याच्याने किसूसुद्धा शकता. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे चंक्स वगैरे नको असायला पाहिजे, जेणेकरून आपला पराठा फुटू नये. तर इथे हा मेन मसाला आहे पराठ्याची टेस्ट येण्यासाठी. जिरे आणि धने भाजून घ्यायचे आहे. जोपर्यंत याचा वास येत नाही तोपर्यंत त्याला फिरवत राहायचं आहे आणि मग नंतर खलबत्त्यामध्ये आपल्याला जाडसर असं कूट करून घ्यायचं आहे. तर याच्याने एक वेगळ्याच प्रकारची चव येते, एकदम स्ट्रीट स्टाईल जसा पराठा असतो ना तसा. तर इथे बघा, खलबत्त्यामध्ये मी जाडसर असा याचा कूट करून घेत आहे आणि आता आपण याच्यावर टाकून घेऊया. जो आत्ता कूट केलेला आहे ना तोच कूट मी याच्यावरती टाकलेला आहे. लाल तिखट टाकून घेते, हळद टाकून घेते. तिखट तुम्ही आवडीनुसार टाकू शकता. धनिया पावडर टाकलेला आहे आणि थोडासा गरम मसाला टाकून घेते. आणि परत आपल्याला मेन इन्ग्रेडियंट्स म्हणजे मीठ टाकून घेतलेलं आहे मी त्याच्यामध्ये आणि हे मिरची आणि अद्रक हे मेन इन्ग्रेडियंट्स आहे. याचं पण जाडसर असा पेस्ट करून घेतलेला आहे खलबत्त्यामध्येच. आणि सांबार टाकून घ्यायचा आहे वरतून भरपूर सारा आणि कांदा. आणि फ्रेंड्स, कांदा ना जेवढा बारीक कापता येईल ना तेवढा तुम्ही बारीक कापा, जेणेकरून आपला पराठा फुटू नये याच्यासाठी. तर इथे माझे थोडे जाडसर असे झालेले आहे, पण आपण करताना व्यवस्थित करून घेऊया. तर इथे बघा, एक तासानंतर पीठ बघा किती छान मऊ झालेलं आहे. पीठ आपल्याला एकदम पातळ पण नाही भिजवायचं आहे आणि एकदम घट्ट पण नाही, मीडियममध्ये भिजवायचं आहे. तर इथे मी आलूच्या वरती सगळं मसाले वगैरे टाकून घेतलेला आहे आणि आलूमध्ये छान मिक्स करून घेते. तर फ्रेंड्स, याच्यामध्ये आमचूर पावडर टाकायचं मी विसरले, म्हणजे माझ्याकडे आमचूर पावडर संपलेला आहे. तर मी याच्यामध्ये चाट मसाला टाकून घेते थोडासा, खूप भारी टेस्ट येते फ्रेंड्स. जर तुमच्याकडे आमचूर असेल तर आमचूर टाका, नसेल तर चाट मसाला टाकला तरी चालेल. तर याला परत मी मिक्स करून घेते.
आणि बघा, मी छान असा गोळा करून घेतलेला आहे. पिठामध्ये त्याला छान भरवून घ्यायचं आहे आणि याची गोल गोल अशी गोल आकाराची चकती करून घ्यायची आहे. तर आपण जेवढा गोळा घेतला पिठाचा त्याच्यापेक्षा थोडासा जास्त आपल्याला आलूचं पराठ्याचं बॅटर घ्यायचं आहे. तर बघा, मी अशी हातामध्येच ना गोल गोल शेपमध्ये करून त्याला कवर करून घेते. तर बघा, इथे आपण मोदकसारखे म्हणू शकता किंवा तुम्ही मोमोजसारखेसुद्धा म्हणू शकता. वरचं जे पीठ उरलेलं आहे एक्स्ट्राचं ते काढून घ्यायचं आहे आणि परत त्याला पिठामध्ये टाकून त्याची अशी तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये तशा प्रकारचं करून घ्यायचं आहे. तर स्टार्टिंगला हा पराठा ना गोल गोल फिरवता येत नाही हाताने, थोडंसं पीठ टाकते आणि थोडंसं जे लाटणं असते ना लाटण्याने फिरवून घेते आणि मग नॉर्मली हाताने मी करून घेते. जर तुम्हाला हाताने जमत नसेल तर तुम्ही लाटण्याने सुद्धा करू शकता. तर बघा फ्रेंड्स, मी तुम्हाला म्हटलं होतं कांदा किंवा आलूचा चंक्स असेल तर आपला पराठा हा थोडासा फुटू शकतो. तर माझं तसंच झालेलं आहे, मधामध्ये कांद्याचा थोडासा तुकडा आलेला आहे, त्याच्यामुळे मधलं थोडं तुम्हाला दिसत असेल. तर बघा, आपला पराठा एकदम छान असा झालेला आहे आणि सगळीकडे भाजी ही म्हणजे आलूचं बॅटर आहे ना ते स्प्रेड झालेलं आहे. तर पराठा बघा किती छान पातळ असा केलेला आहे मी. आणि याच्यावरती तेल तूप टाकून घ्यायचं आहे. तुपातला पराठा खूप भारी लागते फ्रेंड्स. तर बघा, आणि टाकताना हळूच टाकायचं आहे कारण की उडण्याची भीती असते, त्याच्यामुळे एकदम हळूवारपणे टाकून घ्यायचं आहे. तर बघा, आता मी याला पलटवून घेते आणि आपला पराठा बघा छान असा पाचू द्यायचा आहे. मीडियम गॅसवरती, एकदम मोठा पण नाही ठेवायचा आहे आणि एकदम लहान पण नाही, मीडियम गॅसवरती आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारे मी इकडे पराठेसुद्धा करून घेत आहे. तर बघा, मी छान पैकी कवर करून घेत आहे. तर अशाच प्रकारे तुम्हालाही कवर करून घ्यायचं आहे. तर आपला हा पराठा बघा जवळपास झालेलाच आहे. ते मधामध्ये कांदा आला होता म्हणून ना मी कांदा काढून घेतलेला आहे. तर तिथे थोडंसं तुम्हाला गोल गोल असं होल दिसत असेल. तर दुसरा पराठासुद्धा मी करून घेते आणि याला छान तूप छान वरून टाकून घ्यायचं आहे. जेवढं तूप टाकाल तेवढं छान असा पराठा होतो. तर कधी-कधी एखाद्या वेळेस असं तेलाचं तुपाचं खायला पाहिजे, कारण की आपण माझ्या रेसिपीमध्ये खूप जास्त कमी तेलामध्ये खूप जास्त कमी मसाल्यामध्ये मी रेसिपी करून दाखवत असते फ्रेंड्स, तुम्हाला माहिती असेल तर. पण एखाद्या वेळेस असंही खायला पाहिजे, कारण की आपल्या शरीरासाठी जास्त तेल किंवा मसाला हे खाणं खूप हानिकारक असते. त्याच्यासाठी कमी मसाल्यामध्ये कमी तेलामध्ये किती पट चांगलं करता येईल तेवढं मी चांगलं करण्याचा प्रयत्न करत असते. तर बघा, अशा प्रकारे आपले पराठे सगळे करून घेते मी. तर बघा, हा पराठा किती छान झालेला आहे, स्मेल पण भारी येत आहे फ्रेंड्स.
तर अशा प्रकारे ना तुम्ही नक्की पराठा करून बघा फ्रेंड्स, तुम्हाला खूप जास्त आवडेल. कोणतीही आपल्याला आलूची भाजी वगैरे काहीही करायचं नाही आहे. मी रेसिपीमध्ये दाखवल्याप्रमाणे फक्त आलू उकडून घ्यायचा आहे आणि आपल्याला त्याचे पराठे करायचे. त्याच्यासोबत मी सॉस घेतलेला आहे फ्रेंड्स. तर तुम्ही ना याच्यासोबत टोमॅटोची चटणी किंवा हिरवी मिरची घालून त्याची चटणी सुद्धा खाऊ शकता, खूप भारी लागते. पण आमच्या घरी ना सॉससोबतच खूप जास्त आवडते. तर इथे बघा दुसरा पराठासुद्धा रेडी झालेला आहे. तर फ्रेंड्स अशा प्रकारे तुम्ही ना एकदा नक्की रेसिपी ट्राय करून बघा. तर आपले पराठे रेडी झालेले आहे. तुम्हाला मधून बघा किती छान दिसत असेल. याच्यावरती मी बटर घातलेलं आहे मधून, खूप भारी लागते. तर फ्रेंड्स भेटूया अशाच एका परत रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.